लायन्स क्लबच्या सहकार्याने अमळनेर व पारोळा तालुक्यातील फोटोग्राफर असोसिएशन व त्यांच्या कुटुंबियांसाठी जागतिक फोटोग्राफी दिनाचे औचित्य साधत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन इंदिरा भवन येथे पंचवीस ऑगस्ट रोजी करण्यात आले. जागतिक फोटोग्राफी दिनानिमित्त अमळनेर तालुका फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष महेंद्र पाटील व पारोळा असोसिएशनचे अध्यक्ष रुपेश हजारे, मनोज चित्ते, ज्येष्ठ फोटोग्राफर भगवान वारुळे यांच्या हस्ते कॅमेऱ्याचे पूजन करण्यात आले. यावेळी लायन्स अध्यक्ष अजय हिंदुजा, secretary Vinod Agarwal, treasurer Mahesh Pawar, doctor Manjiri Kulkarni, doctor Nikhil Bahugune, doctor Sandeep Joshi, doctor Dinesh Mahajan, Yogesh Mundada उपस्थित होते. शहरातील न्यू व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गोपाळकाल्यानिमित्त हंडी फोडताना मुलं आणि मुलींनी मोठी धम्माल केली. विशेष म्हणजे मुलींनीही हंडी फोडण्याचा आनंद घेतला. संगीताच्या तालावर मुले आणि मुली दोघांनीही गोविंदाच्या गाण्यांवर जोरदार ठेका धरला. यावेळी प्राचार्य प्रेरणा पाटील, सुमित्रा झांझोटे, वंदना मराठे, दीपाली राजपूत, बागुल सॅमसर यांनी अथक परिश्रम घेतले. शहरातील स्वामी विवेकानंद स्कूलमध्ये कृष्ण जन्माष्टमी व दहीहंडी सोहळा साजरा करण्यात आला. यात शाळेतील चिमुकले कृष्ण व राधा यांच्या वेशात आले होते. तसेच शाळेतील शिक्षकांनी कृष्ण जन्म कसा झाला याचे नाटिकेद्वारे सादरीकरण केले. प्री प्रायमरी विभागातील विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. तसेच शाळेत दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी शाळेचे प्राचार्य विनोद अमृतकर, शिक्षक वृंद व कर्मचारी वृंद यांचे मोलाचे सहकार्य लाभले. वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टरांची मोठी संघटना असलेल्या इंडियन मेडिकल असोसिएशनची अमळनेर येथील नूतन कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. अमळनेर I am एच्या अध्यक्षपदी डॉक्टर प्रशांत शिंदे यांची तर सेक्रेटरीपदी डॉक्टर नरेंद्र महाजन यांची निवड करण्यात आली आहे. सह सेक्रेटरीपदी डॉक्टर विनोद पाटील तर ट्रेझररपदी डॉक्टर सौ मयुरी संदीप जोशी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. यावेळी doctor Avinash Joshi, doctor Anil Shinde, doctor Narendra Sonawane, doctor Sandeep Joshi, doctor Bhushan Patil यांसह I am एचे सर्व सदस्य उपस्थित होते. सर्वांनी नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन व सत्कार केला. आठवडाभरापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे तालुक्यातील चिमनपुरी, पिंपळे, मंगरूळ, आर्डी, आनोळे, शिरसाळे परिसरातील खरीप हंगाम धोक्यात आला आहे. सर्वाधिक फटका कापसाला बसत आहे. कापूस या पिकाला मर रोगाची लागण झाली असून यामुळे कापसाची रोपे सडू लागली आहेत. पानाला बुरशी व लालसर होऊ लागली आहेत. यामुळे कापसाचे नुकसान होत आहे, तर मूग व उडदाच्या शेंगांना कोंब फुटले आहेत. मका आडवा पडू लागला आहे. हाती आलेला घास हिरावला जात असून शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे.
अमळनेर शहरातील बालाजी स्टीलचे राजेश अग्रवाल यांचा सुपुत्र आदित्य अग्रवाल याने मुंबई येथील पवई I I टीमधून पहिला अमळनेरकर आयआयटियन्स होण्याचा बहुमान प्राप्त केला आहे. नुकताच चोवीस ऑगस्ट रोजी मुंबईत पार पडलेल्या पदवी प्रदान सोहळ्यात त्याला I I टीयन्सची पदवी देऊन सन्मानित करण्यात आले. मुंबई I I T ही भारतातील नामांकित तंत्रशिक्षण शिक्षण संस्था आहे. अग्रवाल परिवाराची आर्थिक स्थिती उत्तम असून वडील राजेश अग्रवाल यांनी व्यवसायातही उत्तम असताना जम बसविला आहे. एरवी बाप श्रीमंत असला म्हणजे मुले वाया जातात, मात्र अग्रवाल परिवाराचा आदित्य याला मुळातच शिक्षणाची आवड असल्याने वडिलांनी त्याला प्रोत्साहन दिले. मुंदडा ग्लोबल स्कूलमधून दहावी उत्तीर्ण केल्यानंतर पुढील शिक्षणासाठी त्याला राजस्थान कोटा येथे पाठवण्यात आले. जे डबल ईसाठी कोटा येथील खासगी कोचिंग संस्थेत प्रवेश त्याला मिळवला. अंगी गुणवत्ता असल्याने अवघ्या सहाच महिन्यात स्टार बॅचमध्ये त्याचा समावेश झाला. अखेर प्रचंड जिद्दीच्या बळावर त्याला जे डबल ई मेन्समध्ये नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव पर्सेंटाईल मिळवून महाराष्ट्र राज्यात पहिला येण्याचा बहुमान प्राप्त झाला. भारतात नऊ ठिकाणी I I T institute असून यात महाराष्ट्र राज्यातील मुंबई पवई येथील I I T centre हे सर्वात टॉपला आहे. त्यात आदित्य पात्र ठरल्याने मेकॅनिकल पदवीसाठी त्याला प्रवेश मिळाला. जिद्द आणि गुणवत्तेच्या बळावर आदित्यने चारही वर्ष अखंडितपणे पूर्ण करून I I T तो उत्तीर्ण झाला आहे. नुकत्याच झालेल्या पदवी प्रदान सोहळ्यात एक्झिक्युटिव्ह व्हाईस प्रेसिडेंट रामचंदानी आणि गोदरेजचे सौरभ झंवर यांच्या हस्ते त्याला पदवी देऊन सन्मानित करण्यात आले. मुंबईत I I टीतून पदवी मिळवणारा आदित्य हा पहिलाच विद्यार्थी असल्याने अमळनेर येथून सर्वत्र त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून नुकतीच त्याला एअर इंडिया दिल्ली येथे प्लेसमेंट मिळाली आहे. आदित्यचे वडील राजेश अग्रवाल यांनी मुलाला मॉरल सपोर्ट दिल्यानेच त्याला हे यश मिळाले. मुलांना त्याच्या कुवतीने अभ्यास जर करू दिला तर मुले यश नक्कीच मिळवतात, असा विश्वास राजेश अग्रवाल यांनी व्यक्त केला आहे. अमळनेर तालुक्यातील बोदर्डे येथील एका तरुणाचा पाय घसरून पांझरा पडल्याने नदीत अडकलेल्या त्या तरुणाला स्थानिक तरुणांनी वाचवले असून त्याला वाचवण्यासाठी प्रशासन यंत्रणेच्या हालचाली देखील तात्काळ गतिमान झाल्या होत्या. सत्तावीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास बोदर्डे येथील प्लॉट वस्तीतील संजय राजेंद्र भिल हा तरुण शौचास गेलेला असताना पाय घसरून नदीत पडला होता. पोलीस पाटील गायत्री चौधरी यांनी तात्काळ प्रांताधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, मंत्री अनिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक सचिन बेहरे यांना माहिती दिली. त्यावरून प्रांताधिकारी व तहसीलदार यांना तातडीने धुळे येथील एसडीआरएफला माहिती कळवली होती. दरम्यान संजय भिल हा नदीत अडकून पडला. त्याचवेळी एक मच्छीमार काशीनाथ प्रकाश भिल हा देखील ट्यूब घेऊन तेथे पोहोचला. दोघेही बचाव कार्याची वाट पाहत होते. दरम्यान गावातील पट्टीचे पोहणारे उमेश कोळी, सागर भिल, दादू भिल, समाधान भिल यांनी धाडस करून नदीत उड्या घेऊन त्या संजय भिल पर्यंत पोहोचले व पाचही जणांनी त्या तरुणाला काठापर्यंत आणले. त्यावेळी त्याच्या घरच्यांना व गावकऱ्यांना हायसे वाटले. दरम्यान प्रांताधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा व मारवड पोलिसांनी घटनास्थळ गाठले होते. यावेळी तलाठी प्रदीप भदाने हे देखील थांबलेले होते. तरुण वाचल्याने प्रांताधिकारी यांनी गावकऱ्यांना नदीपात्रात न जाण्याचे आवाहन केले व एसडीआरएफ पथक धुळे तालुक्यातील नगाव गावापर्यंत येत असताना पथकाला परत पाठवण्यात आले. यानंतर गावकऱ्यांनी सुटकेचा श्वास सोडला. पूज्य साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक मंडळाची मासिक सभा उत्साहात संपन्न झाली. सुरुवातीला दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. स सु बोरसे यांचा ब्याण्णव्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचा सन्मान करण्यात आला, तर विविध क्षेत्रातील निवड झालेल्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवाजीराव पाटील, उमाकांत नाईक, शिवाजीराव पाटील, डी व्ही बिरारी, राजेंद्र नवसारीकर, कृष्णा पाटील, श्रावण पाटील आदी उपस्थित होते. घराबाहेर लावलेली पासष्ट हजार रुपयांची पिकअप व्हॅन अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना अठरा रोजी रात्री ते एकोणीस रोजी सकाळच्या दरम्यान ताडेपुरा भीमनगर भागात घडली. भीमनगर ताडेपुरा येथील राज रावण संदानशिव याने व्यवसायात मंदी असल्याने त्याची पिकअप व्हॅन क्रमांक एम एच एकोणीस सी वाय ब्याण्णव सत्तावीस ही दहा पंधरा दिवसांपासून घरासमोर लावून ठेवलेली होती. अठरा रोजी रात्री दहा वाजता गाडी घराबाहेरच लावलेली होती. मात्र एकोणीस रोजी सकाळी गाडी जागेवर नव्हती. गाडी चोरीस गेल्याची खात्री झाल्यावर राज संदानशिव याने फिर्याद दिल्यावरून अमळनेर पोलीस स्टेशनला अज्ञात चोराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल सुनील पाटील करीत आहेत.